श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कसे आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. मित्र आणि मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थांचे अनुभव त्याच भक्ताला येत असतात ज्या भक्ताची भक्ती स्वामींपर्यंत पोहोचलेली असते. मित्र आणि मैत्रिणींनो, असे काही खूप स्वामी भक्त आहेत ज्यांनी स्वामींची भक्ती करायला सुरुवात केलेली आहे आणि त्याचबरोबर असे देखील काही स्वामी भक्त आहेत की त्यांनी श्री स्वामी समर्थांची सेवा करायला चालू केली आणि त्यांना अनुभव यायला सुरू झाले. परंतु असे देखील स्वामी भक्त आहेत की त्यांनी खूप दिवस झालं स्वामींची सेवा केली परंतु त्यांना अनुभव यायला उशीर लागला. परंतु मित्र आणि मैत्रिणींनो, ज्या भक्ताने मनापासून श्री स्वामी समर्थांची सेवा केली त्या भक्ताची सेवा ज्यावेळेस स्वामींपर्यंत पोहोचते त्यावेळेस मात्र त्या भक्ताला स्वामींचे अनुभव यायला उशीर लागत नाही. मित्र आणि मैत्रिणींनो, मनापासून केलेली कोणतीही सेवा ईश्वरापर्यंत नक्कीच पोहोचत असते. मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्ही काहीही तुम्ही कोणतीही देवाची सेवा करा, अगदी नुसतं नामस्मरणाने देखील ईश्वर प्रसन्न होत असतात. मित्र आणि मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ असे स्वामी आहेत की ज्यावेळेस एखादा भक्त मनापासून स्वामींचं नामस्मरण करतो त्या भक्ताच्या हाकेला देखील स्वामी धावून जात असतात. मित्र आणि मैत्रिणींनो, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये दुःख आहे, संकटे आहेत, अडचणी आहेत, परंतु त्यातून बाहेर निघण्याचा एकच मार्ग तो म्हणजे ईश्वर भक्ती. आणि ईश्वर भक्ती हा एकच मार्ग का? तर ज्या वेळेस तुम्ही एखादं संकट तुमच्यावरती येतं, एखादं दुःख तुमच्यावरती कोसळतं, त्यावेळेस त्या संकटातून, त्या दुःखातून बाहेर निघण्याचं जे तुम्हाला मनोबल भेटत असतं, जे तुमचं मन सांगत असतं की काही नाही होत, आपण या दुःखातून, या संकटातून स्वतःला सावरू शकतो, तिथे असते ईश्वराची भक्ती. कारण तुमच्या मनाला एक विश्वास असतो की नाही, आपण यातून बाहेर निघू शकतो. मित्र आणि मैत्रिणींनो, हाच विश्वास तुम्हाला जग जिंकवत असतो. आणि हा विश्वास कुठून निर्माण होतो तर ईश्वरामुळे. ईश्वराची भक्ती तुम्ही केल्यामुळे मनामध्ये एक विश्वास निर्माण होत असतो. त्यामुळे तुम्ही कोणतेही कर्म केले, काहीही केलं तर ते कधीच वाया जात नाही. केलेल्या प्रत्येक कर्माचा हिशोब घेतला जात असतो. मग चांगल्या कर्माचे फळ हे नेहमी चांगलेच मिळत असते आणि वाईट कर्माचे फळ हे नेहमी वाईटच मिळत असते. त्यामुळे तुम्ही कोणतेही कर्म करा, त्या कर्माचे फळ हे नक्कीच मिळणार आहे. मग तुम्हीच विचार करा मित्र आणि मैत्रिणींनो, ज्यावेळेस तुम्ही ईश्वराची भक्ती कराल, ईश्वराचं नामस्मरण कराल, जर काम करत करत सुद्धा जर तुम्हाला ईश्वराचं नामस्मरण करण्याची आवड एकदा लागली तर तुम्ही सदैव ईश्वराच्या नामस्मरणामध्ये गुंग होऊन जा.
आणि त्या कर्माचे फळ देखील तुम्हाला तेवढ्या चांगल्या पद्धतीने होणार आहे आणि त्याचबरोबर तुमच्या मनाची शुद्धी देखील होत जाते. मित्र आणि मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थांची कोणतीही भक्ती केलेली कधीही वाया जात नाही. तुम्ही ज्यावेळेस तुम्हाला वेळ भेटेल त्यावेळेस जरी तुम्ही भक्ती केली तरी देखील कधीच वाया जात नाही. स्वामी असे आहेत की ज्या भक्ताने मनापासून भक्ती केली त्या भक्ताच्या प्रत्येक हाकेला धावून येणारे स्वामी आहेत. त्यामुळे कधीही काहीही झालं तरी श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण मात्र कधीही सोडायचं नाही. ज्या भक्ताने श्री स्वामी समर्थांची सेवा केली त्या भक्ताला फळ हे नक्कीच मिळालेलं आहे. परंतु फरक मात्र एवढाच असतो की कधी कधी एखाद्या भक्ताला त्याचं फळ, त्याने केलेल्या भक्तीचं फळ हे लगेचच मिळत असतं, तर काय कधी कधी एखाद्या भक्ताने केलेलं भक्तीचं फळ हे उशिरा मिळत असतं, परंतु फळ मात्र नक्कीच मिळत असतं. मित्र आणि मैत्रिणींनो, असे खूप भक्त आहेत की त्यांना उशिरा फळ मिळालेलं आहे, परंतु त्यांना उशिरा फळ मिळाल्यानंतर सुद्धा ते सुखी आहेत, समाधानी आहेत आणि त्यांचा विश्वास ईश्वरावरती, भगवंतावरती आहे. कधी कधी असं संकट येतं की मन अगदी घाबरून जातं, खूप रडावंसं वाटतं, परंतु काहीही पर्याय उरलेला नसतो ईश्वराचा धावा करण्याशिवाय. मित्र आणि मैत्रिणींनो, आजचा अनुभव देखील याच पद्धतीचा आहे. आजचा अनुभव आहे तो वाशिम येथे राहणाऱ्या मीनाक्षी विजय वानखेडे यांचा हा अनुभव आहे. आणि या ताईंना अशा पद्धतीचा अनुभव आला की त्यांनी सुरुवातीला त्यांच्या आयुष्यामध्ये श्री स्वामी समर्थांची कधीच भक्ती केली नव्हती. परंतु कधी कधी असं होत असतं की ज्यावेळेस आपल्यावरती संकट येतं, ज्यावेळेस आपलं आपल्याला असं वाटतं की आता ईश्वराशिवाय आपल्याला कोणीही वाचवू शकत नाही, त्यावेळेस मात्र एकच पर्याय उरतो, तो म्हणजे ईश्वर भक्तीचा. आणि नेमकं या ताईंच्या आयुष्यामध्ये देखील हेच झालं की ताईंनी अगोदर कोणत्याच देवाची भक्ती केली नव्हती, परंतु ज्यावेळेस त्यांच्यावरती संकट आलं त्यावेळेस मात्र त्यांना एकच मार्ग दिसला, तो म्हणजे ईश्वराचा. आणि त्यांना वाटलं की ईश्वरच आपल्याला यातून बाहेर काढतात आणि त्यानंतर त्यांनी श्री स्वामी समर्थांची भक्ती करायला सुरुवात केली. तर मित्र आणि मैत्रिणींनो, त्या ताईंचा अनुभव आपण त्यांच्या शब्दामध्ये ऐकूया. चला तर मग ताई सांगायला सुरुवात करतात. सर्वात प्रथम तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझा अनुभव असा आहे की मी सुरुवातीपासून श्री स्वामी समर्थांची भक्त नव्हते. मित्र आणि मैत्रिणींनो, ज्यावेळेस माझं लग्न झालं आणि लग्न झाल्यानंतर मला एक मुलगा झाला. मुलाचं नाव योगीराज. दोन तीन महिन्याचा असतानाच त्याला दवाखान्यात नेण्यात आलं आणि त्यावेळेस त्याला डॉक्टरांनी सांगितलं की याला हृदय विकार आहे आणि याच्या याच्या छातीमध्ये एक सेल ब्लॉक आहे. आणि त्यावेळेस मात्र खूपच घरावरती संकट आलं, कारण पहिला मुलगा, छोटंसं बाळ आणि छोट्याशा बाळाला असं दुःख म्हणजे हा त्रास होणं खूपच वाईट गोष्ट आहे. मित्र आणि मैत्रिणींनो, कोणतीच आई अशी गोष्ट सहन करू शकत नाही. या जगामध्ये कोणत्याच आई आणि वडिलांना आपल्या बाळाला झालेलं दुःख सहन होत नाही. आणि मित्र आणि मैत्रिणींनो, या चिमुकल्या योगीराजला देखील डॉक्टरांनी सांगितलं की त्याच्या छातीमध्ये एक सेल ब्लॉकेज आहे, त्याला हृदय विकाराचा आजार सांगितला आणि त्याबरोबरच सांगितलं की याची काळजी घ्यायला आणि लहान मूल आहे आणि त्याबरोबरच लहान मुलाचं ऑपरेशन देखील करता येत नाही. आणि त्याबरोबरच आई वडील देखील म्हणाले की तो मोठा झाल्यानंतर आपण त्याचं ऑपरेशन करूया. आणि त्यानंतर घरावरती दुःखाचा डोंगर कोसळला. सर्वजण घरामध्ये दुःखी झाले, कारण घरामध्ये आनंदाचे दिवस आले होते, एक चिमुकलं बाळ आलं होतं आणि त्यामुळे घरामध्ये सर्व आनंदी आनंद होता. परंतु अशामध्ये डॉक्टरांनी अशी खबर सांगितली की त्याला हृदयविकार आहे आणि त्यामुळे घरामध्ये खूप सर्वांना दुःख झालं. आणि त्यानंतर ते देखील असेच दुःखामध्ये होते. आता त्यांना देखील वाटत होतं की आपल्या बाळाला कोणत्याही प्रकारचा त्रास होऊ नये. आणि असेच काही दिवस गेल्यानंतर डॉक्टरांनी सांगितलं होतं सहा सात महिन्यानंतर बाळाला चेकअपला घेऊन यायचे. आणि अशा काही कालावधीमध्ये मिस्टरांचे एक मित्र घरी आले आणि घरी आल्यानंतर ते दोघेही आले होते, म्हणजे मिस्टरांचे मित्र आणि त्यांची पत्नी दोघेही घरी आले. घरी आल्यानंतर थोड्या वेळ चहा नाश्ता झाल्यानंतर काही बोलला बोलत बोलत असा विषय निघाल्यानंतर त्यांनी सांगितलं की श्री स्वामी समर्थ हे खूप जागृत आहे, त्यांची सेवा केलेली कधीही वाया जात नाही. आणि त्यावेळेस त्यांनी श्री स्वामी समर्थांविषयी सांगितलं. त्यावेळेस मनामध्ये एक वेगळाच विश्वास निर्माण झाला. मला देखील असं वाटू लागलं की स्वामींची सेवा केल्यानंतर बघू काय होतंय का, किंवा स्वामींच्या सेवेने जर फरकच पडला, आपल्या बाळाचं जो हृदयविकार आहे हा पूर्णपणे बरा झाला तर खरोखरच खूप आनंद होईल. आणि त्यानंतर डॉक्टरांनी सांगितल्याप्रमाणे डॉक्टरांनी असे देखील सांगितले होते की ज्या वेळेस हृदयविकाराचा आजार असतो त्यावेळेस बाळाची उंची वाढ कमी होत असते, त्याच्या शरीराचा ग्रोथ हा कमी होत असतो. परंतु ज्यावेळेस मी स्वामींची सेवा करायला चालू केले, परंतु त्याच्या त्याचं जे शरीर वाढत होतं ते नॉर्मल बाळाप्रमाणे वाढत होतं, त्याच्या शरीराची पूर्ण ग्रोथ होत होती, त्याची उंची वाढत होती, त्याचं शरीर देखील वाढत होतं. आणि त्यानंतर सहा सात दिवस सहा सात महिन्यानंतर त्याला चेकअपला देखील नेत होतो आणि त्यानंतर आमचा चेकअप रेग्युलर चालूच होता. श्री स्वामी समर्थांची भक्ती देखील चालूच होते. सुरुवातीचे दोन ते तीन वर्ष मला कोणत्याही प्रकारचा अनुभव आला नाही, परंतु ज्या वेळेस त्या बाळ माझं हळूहळू मोठं होत गेलं आणि त्यानंतर एक एकदा म्हटलं की डॉक्टरांचे डॉक्टरांकडून एकदा चेकअप करून यावं. आणि त्यावेळेस आम्ही डॉक्टरांकडे बाळाला घेऊन चेकअप करायला गेलो आणि चेकअप केल्यानंतर बाळाची उंची, बाळाची ग्रोथ पूर्णपणे चांगल्या पद्धतीने नॉर्मल बाळांप्रमाणे होत होती. आणि त्यावेळेस डॉक्टरांनी चेकअप केलं तर डॉक्टर म्हणाले की जसा पूर्वी त्याच्या शरीरामध्ये जसा त्याला एक सेल ब्लॉक होता त्याच पद्धतीने आता देखील आहे. त्याच्या त्या श हृदयामध्ये कोणत्याच प्रकारचा बदल झालेला नाही. तर आता ऑपरेशन करावं लागेल, कारण बाळ देखील मोठं झालं होतं. आणि त्यावेळेस मला खूप वाईट वाटलं ऑपरेशन करायचं म्हटल्यानंतर, कारण हृदयाचं ऑपरेशन, बाळ चिमुकलं आणि आम्हाला सर्वांनाच घरामध्ये खूप दुःख झालं. आणि दुःख झाल्यामुळे आम्ही म्हणजे मला असं वाटू लागलं की मी स्वामींची एवढी सेवा केली, परंतु मला या सेवेचं कोणत्याच पद्धतीने का फळ मिळालं नाही. मित्र आणि मैत्रिणींनो, त्यामुळे मला सतत असं वाटू लागलं की मी स्वामींची सेवा केली, परंतु मला स्वामींनी काहीच का दिलं नाही. आणि मी सेवा तर का केली होती की माझ्या बाळाला कोणत्याही प्रकारे त्रास होऊ नये, त्याचा जो ब्लॉक आहे तो पूर्णपणे व्यवस्थित व्हावा, त्याला त्याला ऑपरेशन करण्याची गरज भासू नये यासाठीच मी सेवा केली होती, परंतु त्याचा काहीच फायदा झाला नाही. त्यामुळे मला स्वामींविषयी खूप वाईट वाटू लागलं. मी घरी गेल्यानंतर स्वामींच्या समोर बसले, रडले, स्वामींना देखील स्वामींशी खूप बोलले की मी एवढी सेवा केली, माझ्या सेवेचं तुम्ही काहीच फळ का दिलं नाही, मी एवढी सेवा केल्यानंतर देखील तुम्हाला काहीच का वाटलं नाही की मा माझ्या बाळाला बरं करावं. परंतु काहीच उपयोग झाला नाही. त्याचबरोबर मी स्वामींना देखील हे देखील म्हटलं की जर माझ्या बाळाला काही झालं तर मी माझं आयुष्य इथे तुमच्या समोरच संपवून टाकीन, माझ्या बाळाला अजिबात सुद्धा काहीही होता कामा नये. आणि त्याचबरोबर मी स्वामींना सर्व काही सांगितलं, माझ्या मनामध्ये जेवढं होतं तेवढं मी बोलून स्वामींच्या पुढे मोकळे झाले. आणि त्यानंतर डॉक्टरांनी पंधरा दिवसाची डेट दिली होती. पंधरा दिवसानंतर बाळाला माझ्या ऑपरेशनला घेऊन जाणार होते आणि त्यानंतर ऑपरेशनला देखील घेऊन गेले. ऑपरेशन कंप्लीट, पाच तास ऑपरेशन होतं. मनामध्ये खूप धाकधूक होतं, जीव खाली वर होत होता, एवढा असं म्हणजे मनामध्ये काय काय हजारो प्रश्न निर्माण होत होते. आणि त्याचबरोबर सतत श्री स्वामी समर्थांना विनवायचं मात्र चालूच होतं, कारण स्वामींशिवाय दुसरा पर्याय नव्हता. आपण भक्ती केली होती, आपण स्वामींना, आपण ज्यावेळेस एखाद्या देवाची भक्ती करतो त्यावेळेस आपला हक्क असतो त्या देवावरती. आणि त्याच पद्धतीने मी देखील स्वामींना सतत प्रार्थना करत होते की काहीही करा स्वामी, परंतु माझ्या बाळाला काहीही होऊ देऊ नका, माझं बाळ सुखरूप सुखरूप बरं होऊ द्या, अशा पद्धतीची स्वामींना प्रार्थना करत होती.
कंप्लीट पाच तासाचं ऑपरेशन पूर्ण झालं. आणि ऑपरेशन पूर्ण झाल्यानंतर ज्यावेळेस आम्हाला आम्ही बाळाला पाहण्यास गेलो, योगीराजला पाहण्यास गेलो, त्यावेळेस त्याच्याकडे पाहवत सुद्धा नव्हतं. एवढं मन भरून येत होतं, कारण एवढंसं लहानसं चिमुरडं बाळ आणि त्याच्या वाटेला एवढं मोठं दुःख का, असं मनामध्ये शंका येत होते. आणि कोणत्याच आई वडिलांना आपल्या बाळाला झालेलं दुःख बघवणार नाही. आणि नेमकं त्याच पद्धतीने माझ्या देखील आयुष्यामध्ये खूप वाईट वाटत होतं की माझ्या बाळाला एवढा त्रास सहन करावा लागत आहे. त्याबरोबर श्री स्वामी समर्थांना विनवी विनवणं हे चालूच होतं. माझ्या बाळाला कोणत्याही प्रकारे त्रास होऊ देऊ नका हेच मागणं स्वामींकडे सतत चालू होतं. आणि त्यानंतर सक्सेसफुली बाळाचं ऑपरेशन देखील झालं. डॉक्टरांनी सांगितलं की दहा दिवस बाळाला हॉस्पिटलमध्ये ठेवावं लागेल आणि त्यानंतर दहा दिवसांनी तुम्ही तुमच्या बाळाला घेऊन जाऊ शकता. दहा दिवस डॉक्टरांच्या नजरेसमोर बाळ राहिले आणि त्यानंतर दहाव्या दिवसानंतर बाळाला सुट्टी दिली. आणि ज्यावेळेस बाळाला घरी सोडलं त्यावेळेस डॉक्टरांनी सांगितलं होतं एक ते दोन महिन्यामध्ये बाळ पूर्णपणे कव्हर होईल. परंतु स्वामींवरचा विश्वास, स्वामींची सेवा ही मात्र चालूच होती. स्वामींना सतत विनवत होते की माझ्या बाळाला कोणत्याही प्रकारे त्रास होऊ देऊ नका, माझं बाळ लवकर बरं करा. आणि त्या पद्धतीनेच बाळ माझं हळूहळू बळ बरं होऊ लागलं. जिथे डॉक्टरां डॉक्टरांनी सांगितलं होतं की एक ते दोन महिन्यामध्ये बाळ कव्हर होईल, तिथे बाळ अगदी पंधरा दिवसामध्ये कव्हर झालं. डॉक्टरांना देखील विश्वास बसत नव्हता. ज्यावेळेस आम्ही डॉक्टरांकडे चेकअप करायला गेलो त्यावेळेस डॉक्टर सुद्धा म्हणाले की तुमचं बाळ एवढ्या लवकर पटपट बरं होत आहे. आणि त्याचबरोबर सुरुवातीला देखील डॉक्टरांनी सांगितलं होतं की याला हृदयविकार असल्यामुळे बाळाच्या शरीराची वाढ होणार नाही, म्हणजे कमी कमी होईल. तरी देखील बाळ माझं नॉर्मल नॉर्मल बाळांसारखं बाळाच्या शरीराची वाढ देखील झाली. आणि त्यानंतर ऑपरेशन झाल्यानंतर देखील बाळ अगदी पंधरा दिवसामध्ये नॉर्मल बाळासारखं बाळ झालं, म्हणजे त्याला कोणत्याही प्रकारचा त्रास वगैरे काहीही होत नव्हता. आणि बाळाचं शरीर हे एकदम जसं नॉर्मल बाळ असतात त्याला कोणत्याही प्रकारे आजार वगैरे काहीही नसतो, अशा पद्धतीचं माझं बाळ झालं. आणि त्यानंतर त्या त्यानंतर माझा एवढा विश्वास स्वामींवर जो होता तो अजून दृढ झाला. आणि तिथून पुढे स्वामींची भक्ती अजूनच वाढवली. जशी पूर्वी स्वामींची भक्ती करत होते त्या पद्धतीने स्वामींची भक्ती अजूनही चालू ठेवली. सुरुवातीला असं वाटलं की स्वामींनी माझ्याकडे दुर्लक्ष केलं, मी एवढी स्वामींची सेवा केली परंतु स्वामींनी माझ्या भक्तीचं काहीच फळ दिलेलं नव्हतं. परंतु असं काहीही नव्हतं. ज्या वेळेस माझ्या बाळाच्या शरीराची वाढ होत होती हेच माझ्यासाठी फळ होतं. परंतु काही गोष्टी असतात, आयुष्याचे भोग असतात, ते भोगावेच लागत असतात. त्यामुळे बाळाचं ऑपरेशन जे होणार होतं ते होणारच होतं. आणि नेमकं याच पद्धतीने माझ्या बाळाचं ऑपरेशन झालं. बाळ पंधरा दिवसामध्ये सक्सेसफुली एकदम चांगलं नॉर्मल बाळासारखं चांगलं झालं. आणि त्यानंतर मी जी मी पूर्वी सेवा करत होते गुरुचरित्राची, स्वामी चरित्र, पुन्हा श्री स्वामी चरित्र सारामृत, नामस्मरण अशा पद्धतीचं स्वामींचं सतत नामस्मरण करून स्वामींच्या नामस्मरणामध्ये हरवून जायची. पूर्वीपासून जेव्हा बाळाच्या ऑपरेशन आणि बाळ ज्यावेळेस चांगलं झालं तेव्हापासून तर स्वामींवरचा विश्वास अजूनच वाढला. अशा पद्धतीचा माझा अनुभव होता आणि माझ्या आयुष्यामध्ये आता स्वामींचं स्थान खूप महत्त्वाचं आहे. आणि माझ्या माझ्या ज्या माझ्या मुलाला स्वामींनी एकदम चांगल्या पद्धतीने स्वामींनी केलं आणि माझा मुलगा आता एकदम नॉर्मल बाळासारखा आनंदी आणि त्याच्या शरीराची वाढ देखील आणि नि निरोगी आहे, हेच माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. आणि माझा हा छोटासा अनुभव होता. मित्र आणि मैत्रिणींनो, या ताईंना, मीनाक्षी ताईंना आलेला हा अनुभव कधीही कधीही तुम्ही विचार करा, ज्या वेळेस एखाद्यावर खूप मोठं संकट येतं परंतु ते संकट कधीही टळत नसतं. म्हणजे काय होत असतं की एखादा मोठं संकट असेल म्हणजे जिथे पाय जाणार होता तिथे बोटावर निभावलं असं असतं. म्हणजे कर्माचे भोग हे कधीही चुकत नसतात. सतत स्वामी सांगत असतात की मी कधीही कोणाच्याही कर्मामध्ये किंवा कोणाच्याही भोग असणाऱ्या व्यक्तींच्यामध्ये मी कधीही ढवळाढवळ करत नाही. ज्याच्या नशिबात जे आहे, ज्याच्या वाटेला जे मांडलेलं आहे ते नक्कीच त्याच्या आयुष्यातून जात असते. आणि फक्त मी एवढंच करू शकतो की जिथे खूप मोठं त्या भक्तावरती संकट येणार होतं ते ते थोडक्यात निभवत असतो. आणि नेमकं याच पद्धतीने या बाळाच्या आयुष्यामध्ये देखील स्वामींनी जे त्याच्या आयुष्यामध्ये घडणार होतं ते मात्र घडून दिलं, परंतु त्या बाळाला कोणत्याही प्रकारचा त्रास होऊ दिला नाही. तुम्हीच विचार करा मित्र आणि मैत्रिणींनो, एखादं ऑपरेशन आणि महत्त्वाचं म्हणजे हृदयाचं ऑपरेशन जर केलं असेल तर ते पंधरा दिवसात कसं शक्य आहे? पंधरा दिवसात बाळाचं ऑपरेशन कधीही भरून येऊ शकतं का? तुम्हीच विचार करा. कारण इथे दैवी शक्ती आहे आणि जिथे स्वामी आहेत तिथे अशक्य हे काहीच नाही. जिथे स्वामींची लीला, स्वामींची भक्ती होते तिथे अशक्य कोणतीच गोष्ट राहत नाही. विज्ञानालाही पाठीमागे टाकणारे हे आपले श्री स्वामी समर्थ आहेत. कारण जिथे संपूर्ण विज्ञान संपते, जिथे विचार करण्याची शक्ती संपते, तिथून समोर स्वामींची लीला सुरू होत असते. कारण ब्रह्मांडाचे नायक आहेत स्वामी. स्वामींना माहीत असतं आपल्या भक्तासाठी काय योग्य आहे, काय अयोग्य आहे. मित्र आणि मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ हे सदैव म्हणत असतात की मला चमत्कार करायला आवडत नाही, परंतु तुमची भक्तीच एवढी असीम असते की मला चमत्कार करावे लागतात. मित्र आणि मैत्रिणींनो, या ताईंच्या आयुष्यामध्ये देखील काही संकटे आली, काही दुःख आले, परंतु त्यांच्या मनाचा जो विश्वास होता त्या विश्वासाने त्यांनी एवढ्या मोठ्या संकटातून बाहेर निघाल्या. मित्र आणि मैत्रिणींनो, एक आई अशी असते की स्वतःवर आलेलं संकट हसत हसत झेलत असते, परंतु ज्यावेळेस तेच संकट तिच्या बाळावरती येईल त्यावेळेस मात्र ती हरते. तिला असं वाटतं की मी आता काय करू, मी स्वतः काय केल्यानंतर माझ्या बाळावरचं संकट जाईल. आणि कधी कधी तर असं तिला वाटत असतं की बाळावरचं संकट स्वतः घ्यावं आणि त्यातून बाहेर निघावं, परंतु ते अशक्य असतं. काहीतरी कर्माचे भोग असतात त्या बाळाच्या आयुष्यामधील असतील, मागच्या जन्मीचे असतील किंवा या जन्मीचे असतील. या जन्मीचे तर असूच शकणार नाही, कारण ते बाळ खूप छोटंसं आहे. परंतु काही भोग असतात, ते भोग भोगून झाले, परंतु स्वामींनी त्या बाळाला कोणत्याही प्रकारे आजाराची चाहूल सुद्धा लागू दिली नाही आणि त्या बाळाला अगदी पंधरा दिवसामध्ये अलगद बाहेर काढलं, त्या दुःखातून बाहेर काढलं. कारण आईने भक्ती केली होती आपल्या मुलासाठी, आपल्या बाळासाठी. आणि स्वामी त्या आईवरती प्रसन्न झाले. आणि तुम्हा सर्वांना माहीतच असेल की श्री स्वामी समर्थ हे देखील आईचं एक रूप आहे. त्यामुळे त्यांना देखील वाटणार नाही की आपल्या बाळाला दुःख व्हावं, आपल्या बाळाला त्रास व्हावा. त्यामुळे स्वामी एक आई असल्यामुळे त्यांना माहीत आहे की एका आईचं दुःख काय असतं. आणि नेमकं याच पद्धतीने स्वामींनी मीनाक्षी ताईंना देखील त्या संकटातून बाहेर काढलं, अलगद बाहेर काढलं. त्या बाळाला देखील कोणत्याही प्रकारचं दुःख होऊ दिलं नाही आणि त्याचमुळे बाळ त्यांचं नॉर्मल बाळासारखं खेळू लागलं, बागडू लागलं आणि आनंदाने हसू लागलं. मित्र आणि मैत्रिणींनो, कोणतीही गोष्ट असो, परंतु जिथे विश्वास असतो तिथे काहीही अशक्य नाही. मित्र आणि मैत्रिणींनो, आणि स्वामी आहेत, स्वामींसाठी कोणतीही गोष्ट अशक्य नाही. स्वामी सदैव म्हणत असतात की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आणि नेमकं याच पद्धतीने ज्या भक्ताचा स्वामींनी हात धरला त्या भक्ताला स्वामी कधीही एकटं सोडत नसतात. मग काहीही झालं, त्या भक्ताच्या आयुष्यामध्ये कितीही भोग असले तरी स्वामी त्यातून तारून नेत असतात. फक्त स्वामी म्हणत असतात की मी कोणाच्याही कर्मामध्ये ढवळाढवळ करत नाही. ज्याचे त्याचे भोग ज्याचे त्यालाच भोगावे लागतात, परंतु ईश्वराची कृपा त्यावरती होत असते आणि त्यानंतर जिथे खूप मोठं नुकसान होणार होतं तिथे थोडक्यात निभावत असतं. त्यामुळे भक्ती करणं हे मात्र खूप गरजेचं आहे. या ताईंनी आयुष्यामध्ये कधीच भक्ती केली नव्हती, परंतु ज्या वेळेस ताईंवर संकट आलं त्यावेळेस ताईंनी भक्तीचा मार्ग निवडला. उशिरा का होईना परंतु त्यांनी तो मार्ग निवडला. मित्र आणि मैत्रिणींनो, म्हणून आता सावध व्हायचं आहे आणि आपल्यावरती संकट येण्याची वाट पाहायची नाही, कारण संकट आल्यानंतर देवाची भक्ती केल्यानंतर कृपा व्हायला उशीर लागत असतो. त्यामुळे अगोदरच तुम्ही भक्ती करायची आहे आणि त्यानंतर तुमच्यावरती संकट येणार नाही आणि जरी आलं तरी थोडक्यात निभावणार आहे. तुमच्या मनाचा विश्वास त्या संकटातून तुम्हाला आनंदाने अलगद बाहेर काढणार आहे. मित्र आणि मैत्रिणींनो, या जगामध्ये जर तुम्ही श्री स्वामी समर्थांची भक्ती केली तर या जगामध्ये अशक्य असं काहीच नाही, कारण स्वामी ब्रह्मांडाचे नायक आहेत आणि एखाद्या ज्या ब्रह्मांड नायकाची जर तुमच्यावरती कृपा झाली तर तुम्हीच विचार करा की तुमच्या आयुष्यामध्ये कधीच कशाचीही कमी पडणार नाही. त्यामुळे कधीही काहीही झालं तर विश्वासाने भक्ती करायची आहे. आयुष्य हे असंच चालत राहणार आहे. कधी दुःख येईल, कधी संकट येतील, कधी आनंद येईल, कधी अडचणी येतील, परंतु त्यातून बाहेर निघण्याचा एकमेव मार्ग म्हणजे ईश्वर भक्ती. आणि जर तुम्ही संकट येण्या अगोदर ईश्वराची भक्ती करत असाल तर तुम्ही सदैव तुमचं रक्षण हे श्री स्वामी समर्थ करणार आहे. त्यामुळे ईश्वराची भक्ती करणं, मनापासून भक्ती करणं हे मात्र तेवढेच गरजेचे आहे. मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्ही सर्वांनी मीनाक्षी ताईंचा हा अनुभव ऐकला तर तुम्हाला हा मीनाक्षी ताईंचा अनुभव कसा वाटला नक्कीच मला कमेंट करून सांगा. आणि जर तुम्हाला देखील श्री स्वामी समर्थांचा एखादा अनुभव आलेला असेल आणि त्यानंतर तुमचा अनुभव देखील मी अशाच पद्धतीने शेअर करेन आणि मी स्वतःचं भाग्य समजेन की तुम्ही मला त्या पात्रतेचं समजलात. मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्ही सर्वजण सदैव सुखी राहा, समाधानी राहा, आनंदी राहा, एवढी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि इथेच थांबवते. आशा करते की तुम्ही देखील तुमचा आलेला अनुभव माझ्याशी नक्की शेअर कराल. तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.